दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त मालेगाव कॉलेज स्टॉप परिसरात फुग्यांमध्ये गॅस भरण्याचं काम सुरू असताना अचानक सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. या स्फोटात दोन महिला व दोन पुरुष गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पुढील उपचारांसाठी त्यांना Nashik येथे हलवण्यात येत आहे. त्याच घटनेत पंधरा वर्षीय मुलगाही जखमी झाला असून तो खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. तर या घटनेची माहिती मिळताच युवा सेनेचे आविष्कार भुसे यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेतली. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनीही जखमींना मदत करत उपचारासाठी आवश्यक ते सहकार्य केले. या प्रकरणाबाबत नागरिकांना आवाहन करण्यात येत असून कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. घटनेचा तपास सुरू असून परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात असल्याचं police उपअधीक्षक दर्शन दुग्गड यांनी स्पष्ट केलंय. अधिकृत माहिती फक्त police प्रशासनाकडूनच देण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
police अधीक्षक अ, दर्शन दुगड. अ, आज रोजी सकाळी कॉलेज स्टॉपच्या अ, ठिकाणी एक अ, अ, फुगे विकणारा व्यक्ती होता. त्या फुगे विकणाऱ्या व्यक्तीचा सिलेंडर गॅसचा स्फोट झाला आणि या अपघातामध्ये एकूण अ, पाच जण जखमी झाले असून एक एका व्यक्तीवर अ, प्रयास हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे आणि इतर चार व्यक्तींना अ, Nashik येथे उपचाराकामी अ, पाठविण्यात आलेले आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष देऊन आहोत. यामध्ये अ, कोणत्याही व्यक्तीची अ, मृत्यू वगैरे किंवा असा काही प्रकार झालेला नाही. कुणी कृपया नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये आणि हा अपघात झालेला असून या अपघातामध्ये आम्ही अ, पुढील कारवाईसाठी अ, जे दोन व्यक्ती होते त्यांना आम्ही अ, विचारपूस करण्यासाठी police स्टेशनला घेऊन गेलेलो आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहे. नागरिकांना विनंती आहे की त्यांनी अ, कोणत्याही अफवावर अफवेवर किंवा कोणत्याही अ, गोष्टीवर, इतर गोष्टीवर विश्वास करू नये.
दरम्यान या स्फोटात जखमी झालेल्यांमध्ये विनोद थोरात, मोहित योगेश जाधव, अतुल शेवाळे, प्रमिला यादव आणि उज्ज्वला महाजन यांचा समावेश आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.